आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कोपरगाव शहर पोलीस प्रयत्न करीत असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास कोपरगाव शहरातील संवेदनशील क्षेत्राची माहिती व्हावी या हेतूने कोपरगाव शहर पोलीस आणि रॅपिड ॲक्शन फोर्सच्या जवानांनी एकत्रित कोपरगाव शहरातील विविध भागात पथसंचलन केले. यावेळी शहर पोलिसांनी रॅपिड ॲक्शन फोर्सच्या जवानांना परिसराची माहिती दिली. या संदर्भात कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी अधिक माहिती दिली आहे.
9 कोटी 98 लाख याचा केंद्रीय कालवे व चाऱ्या होण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. शेतकरी वर्गाच्या हक्काचा निर्णय घेताना दादांनी कसलीच कसर सोडली नाही. शेतीला सुरळीत व पूर्ण क्षमतेने वीज पुरवठा व्हावा यासाठी मतदारसंघात हजारो वृक्षे बसवले आहेत. वारी व रवंदे येथे नवीन पॉवर ट्रान्सफॉर्मर, ब्राह्मणगाव व चांदेकसारे सबस्टेशनला मंजुरी मिळाल्याने शेतकऱ्यांना पृष्ठभागाने सुरळीत वीज पुरवठा होण्यास मदत झाली आहे. शिर्डी येथील श्री साईबाबा आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये नाईट लँडिंग, कार्गो विमानसेवा सुरू व्हावी व विमानतळाचा विकास व्हावा यासाठी 1514 कोटी रुपयांच्या भरीव निधीची पूर्तता केली. त्यामुळे महाराष्ट्रासह देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय विमान वाहतुकीचा मार्ग मोकळा झाला. मतदारसंघातील शेतकऱ्यांचा माल विदेशात निर्यात करणे हे देखील शक्य झाले. परिणामी मतदारसंघासह जिल्हाभरातील उत्पादित मालाला जागतिक बाजारपेठ.
आपल्या कोपरगाव शहरामध्ये सध्या गणेशोत्सव आणि ईद मिलादच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये शांतता राहावी, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा याकरिता माननीय पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर यांनी केंद्रीय पोलीस बल उपलब्ध करून दिलेला आहे. सदरचे केंद्रीय पोलीस बलाचं रॅपिड ॲक्शन फोर्स 125 जवानांची नफरी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. त्यांचा मुक्काम शिर्डी येथे राहणार आहे आणि शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची काही परिस्थिती निर्माण झाली तर ती हाताळण्यासाठी यांची मदत स्थानिक पोलिसांना होणार आहे. त्या दृष्टीने आम्ही आज रूट मार्च करून घेतलेला आहे. माझं संपूर्ण शहरवासियांना आणि तालुकावासियांना आवाहन आहे, आपण सर्व उत्सव शांततेत पार पाडा, उत्सवाचा आनंद घ्या, सर्वांना आनंद घेऊ द्या आणि कायदा पाळा आणि कायद्याचं पालन करा. धन्यवाद.
कोपरगाव शहरातील कोणकोणते असे संवेदनशील ठिकाण आहे ज्या ठिकाणी आपण या ठिकाणी
कोपरगाव शहरामध्ये संवेदनशील ठिकाणं जी आहेत, गांधीनगर, सुभाषनगर, दत्त टेकडी, आयशा कॉलनी आणि जो मुख्य बाजारपेठेचा भाग आहे या भागामध्ये आम्ही पथसंचलन केलेलं आहे आणि हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. यासाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेब, आदरणीय अपर पोलीस अधीक्षक श्री कलबुर्मे साहेब आणि उपविभागीय अधिकारी श्री शिरीष वमने साहेब यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे.